झाला. ही परंपरा म्हणजे ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली परंपरा आणि हे लोक म्हणजे आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे खबरी लोक.
भेटूया चला त्या श्रीहरीला, चला जाऊ चला हो पंढरीला. संकटात मी पडलो रे देवा, हरपली तान भूक कुणी नाही जीवा. करीतो तुझा मी धावा देवा, करीतो तुझा मी धावा.
तर वासुदेव आजकाल दिसत नाहीत, यामागचं कारण काय नेमकं?
ही परंपरा भरपूर लोपत चालली.
हां.
ही परंपरा म्हणजे एकनाथ महाराजांच्या काळातली परंपरा, वासुदेव पिंगळा नंदी बैलवाला. पण हल्ली म्हणजे कसं आहे, ही लोकांना समजत जी गेली, हे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातनं ही परंपरा लोकांना समजत गेली. हा वासुदेव झाला, पिंगळा झाला, नंदी बैलवाला झाला, बहिरूपी झाला. ही परंपरा म्हणजे ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली परंपरा आणि हे लोक म्हणजे आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे खबरी लोक. आता पूर्वी कसं आम्ही खेडेगावी जायचो, पहाटे 4 वाजता फेरी असायची आणि सकाळी 7 वाजायच्यात ही आपली फेरी संपायची. पण हल्ली तसं राहिलं नाही. आता माणसा म्हणजे वेळेनुसार माणसाचा टायमिंग वगैरे सगळं काळसुद्धा बदलत गेला. पूर्वीचे लोक कसे पहाटे 4ला 5ला उठायचे, गाया म्हशींचे शेणं काढायचे, गोटे धुवायचे, धारा काढायचे आणि वासुदेवाचा आवाज जर आवाज कानापर्यंत आला तर रस्त्यावरती सूप घेऊन यायचे, धान्य भिक्षा वाढायची. ही पूर्वीची परंपरा. हल्ली कसं आहे, लवकर आलं तरी लोकांना त्रास आहे आणि उशिरा आलं तरीही लोकांना त्रास आहे. हा कलियुगात, पाठीमागच्या कलियुगात वासुदेव हा चंद्रभागेला कमीत कमी 2,500 ते 3,000 वासुदेवांचा मेळावा भरायचा. हल्ली चंद्रभागेला सुद्धा वासुदेव कमीच आहे आणि तिथं सुद्धा दिसत नाही. ह्याबद्दल ही परंपरा आपली भरपूर लोपत गेली आणि ही आम्हाला परंपरा म्हणजे एक जपायची. ही आमची 7वी पिढी, ही महाराजांच्या काळात आलेली ही आमची पिढी. ही पहिल्यापासून ही माझे आजोबा पंजोबा माझे वडील यांना ही टिकवली आणि ही आज कुठेतरी मला टिकवायची, त्याबद्दल मी ही परंपरा करतो आणि गावोगावी जाऊन हे लोकांना दाखवून देतो की अजूनसुद्धा वासुदेव पिंगळा नंदी बैलवाले हे जिवंत आहेत. बस ही परंपरा आपण जपतो.
चला जाऊ चला हो पंढरीला, साधू संताच्या त्या माहेराला, साधू संताच्या त्या माहेराला. भेटूया चला त्या श्रीहरीला, चला जाऊ चला हो पंढरीला.
संत तुकयाची अभंगवाणी, घुमू लागे हो सर्वांच्या कानी, भजनात दंग बोले टाळ मृदुंग, भजनात दंग बोले टाळ मृदुंग. गर्दी होते आषाढी कार्तिकेला. चला जाऊ चला हो पंढरीला, चला जाऊ चला हो पंढरीला, साधू संताच्या त्या माहेराला, भेटूया चला त्या श्रीहरीला. चला जाऊ चला हो पंढरीला. विठ्ठला विठ्ठला, संकटात मी पडलो रे देवा, संकटात मी पडलो रे देवा, हरपली तान भूक कुणी नाही जीवा, करीतो तुझा मी धावा देवा, करीतो तुझा मी धावा. जीवनाची ही वाट हरवली, जीवनाची ही वाट हरवली, जिथे जातो तिथे ऊन नाही सावली. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, पांडुरंग हरी जय जय वासुदेव हरी, पांडुरंग हरी जय जय वासुदेव हरी.